नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बाळूमामांकडे नवरा बायको येतात व ती म्हणू लागते, मामा माझं चुकलं, मी सासूबाईला असं बोललं बोलायला नको होते. मामा म्हणतात, आता काय झालं? ती म्हणू लागते, मामा आम्ही जेव्हा घरी गेलो तेव्हा सासूबाई आमची माफी मागू लागली होती. मामा म्हणतात, काय रे हे खरं का खोटं? तिचा नवरा म्हणतो, हो मामा हे खरं आहे सर्व. ती सांगू लागते, मामा सासूबाई म्हटल्या की मी इथून पुढं भांडण तंटा काय बी करणार नाही, तुम्ही सुखानं राहावा. मामा सासूबाई पहिल्यांदा असं काहीतरी बोलल्या, त्यांचं ऐकून मला खूप रडायला आलं. मामा माझी सासू माझ्या आईसारखी आहे, जर ती गेली असती तर कसं झालं असतं आमचं? तिचा नवरा म्हणतो, होय मामा कायम ह्यांची भांडणं सुरू असायची, पण हे असं कसं झालं? मामा म्हणतात, हां आत्ता कसं? मामा म्हणतात, मी तुम्हाला म्हटलं होतं ती मरल म्हणून, मरल म्हणजे तिचे वाईट विचार मरत्यात आणि ती चांगले विचार करायला लागली. म्हातारी आधी नुसता भांडाभांडी करायची, मी आशीर्वाद दिल्यामुळं आता ती सुधारली. तिला समजायला लागलं आपण जे काय वागतोय, आपल्या सुनासोबत जे काही आपण करतोय हे चुकीचं आहे, म्हणून तिनं समध्या वाईट गोष्टी सोडून दिल्या आणि चांगलं वागायला लागली ती. मामा म्हणतात, काय गं पोरी आता संधी काळजी मिटली ना? तर ती म्हणते, होय मामा, मी बी त्यांच्याशी वाईट वागणार नाही, वाईट बोलणार नाही, चांगलंच वागेन मी बी त्यांच्याशी. मामा म्हणतात, बरं आता संसार करा, भांडणाला भांडणं तर होणारच, आपणच दोन पावलं मागं घेतलं तर काय फरक पडणार आहे? जसं आपण भगवंताला शरण जातो तसं आपलं पारडं जड झालं तर आपण आपल्याला समजून घेतलं पाहिजे ना. कसं आहे या नात्यामध्ये तर एकमेकांना समजूनच गेलं पाहिजे. कसं आहे, मोठी माणसं असतात त्यांच्यासोबत आपण चांगलंच वागलं पाहिजे, चार गोष्टी चांगल्या बोलल्या पाहिजेत आणि हां जर आपली चुकी असेल तर आपण माफी बी मागलं पाहिजे, ते काय आपल्याला समजून घेतीलच. दोघे म्हणू लागतात, बरं ठीक आहे मामा आम्ही आता निघतो आणि तुम्ही कुठे जाणार आहात आता? मामा म्हणतात, इकडेच ह्या डोंगराच्या पलीकडे. तर ती म्हणू लागते, मामा इथूनच जाणार असाल तर आमच्या घरी येऊन जावा की. मामा म्हणतात, ठीक आहे मी येईल जेवायला. आता तळावरले लोक म्हणू लागतात, मामा हे काय आपण पाहतोय, तुम्ही तर म्हणत होता म्हातारी मरल म्हणून आणि हे तर काय वेगळंच बघतोय आम्ही. मामा म्हणतात, अरे तेच म्हणत होतो तुम्हासनी, तुम्हासनी हे समजणार नाही, ती मरल म्हणजे तिचे वाईट विचार मरतील. कसा आहे ज्याच्या त्याला त्याच्या पद्धतीनं सांगावं लागतं र. ती म्हातारी दररोज त्या पोरीला त्रास देत होती. त्या पोरीला असं वाटायचं एकतर घर सोडून जावं नाहीतर या म्हातारीचं काय तर होऊ दे. आता त्या एकटी पडले म्हातारीला कोण सांभाळायचं रे पुढं? गणू म्हणू लागतो, मामा तुमच्या आशीर्वादानं त्या म्हातारीचं मन बदललं, त्यांचं संसारही सुखानं झालं. दत्तू म्हणतो, मामा जर तो आला नसता तर त्यांच्या घरच्यांचं काय झालं असतं? आणि त्यात तो म्हातारीचा लेक, त्याला समजत नव्हतं की कोणाचं ऐकायचं.
त्या म्हातारीचं ऐकायचं की या बायकोचं ऐकायचं? त्यांच्या आईचं ऐकलं तर इकडं त्याची बायको घर सोडून जायची. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, आपल्याला आता मोहरं बी जायचं आहे, चला आवरा आता. पुढे आपण पाहतो मामा त्या सांगितल्याप्रमाणे त्या नवरा बायकोंच्या घरी जातात व ते नवरा बायको म्हणू लागतात, मामा तुम्ही आधी आम्हाला भेटला असता तर बरं झालं असतं. मामा म्हणतात, आता आधीचं आणि पुढचं विचार करू नका, आता जे चाललं आहे ते सुखानं चाललं आहे ना आता. पुढे आपण पाहतो मामांना शोधत शोधत दोन माणसं येत असतात. तेवढ्यात त्यांना नवरा बायको भेटतात व त्यांना विचारतात, मामा कुठे आहेत व ते कुठे भेटतील आमासने? तर ते सांगू लागतात, मामा आत्ताच मोहरं गेले आहेत, तुम्ही गेला तर लवकर भेटतीलच तुम्हासने. बरं तुम्ही कुठलं पाहुणं म्हणायचं? तर ते सांगू लागतात, चंदूलाल शेठजी म्हणतात यासनी. तसे म्हणताच ते नवरा बायको त्यांचे पाया पडतात व म्हणू लागतात, मामा लहानपणी तुमच्याच घरी होते ना राहायला? तर ते म्हणतात, होय होय. ते दोघे म्हणतात, बरं इथं बोलत बसलो तर आम्हाला वेळ व्हायचा, आम्ही जातो मोहरं, आम्हाला मामासनी भेटणं फार गरजेचं आहे. मामा पुढे जाता जाताच थांबतात व म्हणतात, मला कोणीतरी शोधत येत आहे, आपण इथंच थांबूया. इकडे त्या दोन माणसांच्या घरचे म्हणत असतात, मामा आपल्याला ह्या संकटातून वाचवतील, मला नक्की ठाऊक आहे. होय ठाऊक आहे मला पण, पण जप्ती आलं तर कसं व्हायचं गं? आपली राहिलेली शेत जमीन विकायचं म्हणतोय ना आपण, पण ते कोणी घ्यायला तर पाहिजे ना. मामांना प्रार्थना केली आहे, त्यांना समज समजतंय. इकडे मामा म्हणतात, कर्माचा हिशोब कोणाला चुकलेला नाही, पण तू हाक मारतो आहेस तर काय करायचं ह्याचाच विचार करतो आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you friends.